नमस्कार. चला तर मग आता थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये भरपूर सारे असे गाजर विकत भेटतात. तुम्ही पण गाजर आणले असेल, पण तुम्ही गाजरापासून फक्त हलवाच बनवला आहे. कधी अशी gajarvadi बनवून बघितली का? नसेल बनवून बघितली तर एकदा नक्कीच बनवून बघा. खायला खरं सांगते एक नंबर लागते. एकदा जर का अशी gajarvadi बनवाल ना तर बाजारातून चार चार ते पाच पाच किलो नक्कीच गाजर विकत घेऊन येताल. तर काय बघा, इथे मी गाजरं घेतले आहेत, अर्धा किलो गाजरं आहेत. आता सध्या जे स्टार्टिंगला गाजरं असतात ते जास्त गोड नसतात, पण शक्यतो गोड जरी नसले तरी ही gajarvadi किंवा gajar halwa बनवण्यासाठी योग्य आहेत, कारण आपण त्यामध्ये साखरेचा वापर करतो. इथे गाजर अगोदर चांगले स्वच्छ पुसून घेतले आणि हे जे गाजर आहे ते मी स्वच्छ पुसून घेतले आहेत. तिथे बरेच जण गाजरं धुतात पण, पण काय ना, माझ्या आजी एक वेळेस मला म्हणली होती की गाजरं धुतले आपण तर त्याची चव जाते, त्यामुळे मी कधीही गाजर धुत नाही, फक्त त्याला चांगलं एका कपड्याने व्यवस्थितपणे साफ करून घ्यायचं. आणि ही जी गाजर आहे त्याचं वरचं आवरण आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याची वडी बनवायची. gajar halwa करताना सुद्धा आपण थोडंसं त्याचं वरचं आवरण काढतो, त्याला वरतून थोडेसे असे केसाळसारखं राहतं, त्यामुळे मी याचं पूर्ण वरचं आवरण सगळ्या गाजराचं काढून घेतलं. आणि आता बताईच्या सैन्याच्या आपण चकत्या तयार करून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट गाजर असं किसून सुद्धा घेऊ शकता. आता बरेच जणांकडे मशीनसुद्धा असते, जसं मिक्सर ग्राइंडर असतं गाजर किसण्याचं, तर तुम्ही त्यामध्ये देखील गाजर किसू शकता. पण इथे मी आज वेगळी पद्धत वापरून हे बनवणार आहे. तर इथे मी एक एक करून सगळ्या गाजराच्या अशा चकत्या करून घेणार आहे. एकदम पातळसर चकत्या करत आहे, म्हणजे नंतर आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये टाकल्याच्या नंतर फिरवायला चांगलं सोपं जाईल. तर बघा, एकदम व्यवस्थितपणे याच्या बारीक अशा चकत्या तयार करून घेतल्यात, पातळ पातळ, जास्त जाड पण केल्या नाहीत. आता नाही त्या मिक्सर जारमध्ये एक वाटी मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिल्क पावडर नक्कीच घाला, कारण एकदम मार्केटसारखी जर आपल्याला gajar barfi किंवा gajarvadi खायची असेल तर मिल्क पावडरचा वापर करा. त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस, तुमच्याकडे डेसिकेट कोकोनट असेल ते वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घरचं जे आपलं सुकं खोबरं असतं ते किसलं आणि थोडेसे काजू आणि बदाम त्यामध्ये टाकून मिक्सरला चांगलं असं फिरून घेतलं आहे. तर बघा, हे फिरून घेतल्याच्या नंतर एका वाटीमध्ये मी हे अगोदर काढून घेत आहे. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे गाजराचे चकत्या तयार करून घेतल्यात ना, त्या थोड्या थोड्या टाकून घ्यायच्यात. सरसकट एकदाच टाकायच्या नाहीत, नाहीतर ते फिरवता येणार नाही. थोड्या थोड्या टाकून आपण मिक्सरला हे कमी जास्त कमी जास्त स्पीडवर फिरवणार आहोत. तर बघा, एकदम असं बारीक याला मी करून घेतलं आहे. आणि जर थोडंफार शिल्लक राहिलंच गाजराचा एखादा तुकडा तर परत नंतर नेक्स्ट टाईम त्यामध्ये ॲड करायचं आणि परत त्याला फिरवून घ्यायचं. तर पाहू शकता एकदम असं बारीक याला मी किसून घेतले, म्हणजेच मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही गाजर डायरेक्ट किसूनसुद्धा घेऊ शकता, पण गाजर किसायला थोडासा वेळ लागतो आणि कधी कधी हात देखील दुखतो, त्यामुळे ही पद्धत तुम्ही वापरा, पटकन होते आणि बारीकसुद्धा एकदम गाजर व्यवस्थित होतं. तर बघा, एकदम व्यवस्थित बारीक हे गाजर झालेले. सगळे गाजर मी मिक्सरला फिरवून घेतले आणि एकदम याचा बारीक असा चुरा तयार बनवून झालाय. आता कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. दोन चमचे तूप टाकून घेतलं. गाजराचा हा जो किस आहे तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा. हा जो किस आहे आपल्याला गाजराचा तो एकदम असा पूर्ण कोरडा होईपर्यंत याला मिक्स करत राहायचं. आता गाजराचं या किसामध्ये थोडंसं मॉइश्चर राहतं, म्हणजे थोडंसं पाणी सुटल्यावानी होतं याला, त्यामुळेच आपल्याला एकदम जोपर्यंत गाजर असं कोरडं फट होत नाही तोपर्यंत आपण याला असंच मिक्स करत राहणार आहोत. जोपर्यंत असं कोरडं होत नाही तोपर्यंत मिक्स करायचं, म्हणजे त्याची टेस्ट एकदम छान आणि मस्त येते. तर बघा गाजर पूर्णपणे ज जसं हलवत आहे तसं तसं याला कोरडं होत आहे. तर बघा एकदम व्यवस्थितपणे कोरडं झालं, कसलं यामध्ये पाणी नाही. यामध्ये आता आपल्याला एक कप दूध टाकून घ्यायचं. इथे मी मोठा कप घेतला आहे, त्या कपाने इथे साधारणतः तीन कप इथे दूध टाकले. तीन कप दूध यामध्ये घालून घ्यायचं. दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरा, कारण इथे आपल्याला हे गाजर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जितकं छान गाजर शिजेल तितकं आपला पदार्थ खायला छान लागेल. आता दूध टाकून घेतल्यानंतर मिक्स केलं, त्यावर ताट झाकून ठेवलं पाच मिनिटासाठी आणि नंतर परत ताट काढून आपल्याला हे एकदा मिक्स करायचं. ताट ठेवल्यामुळे ते गाजर पटकन शिजलं जातं आणि ताट काढून परत याला मी चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करत आहे. तर पाहू शकता जे दूध टाकलं होतं ते सुद्धा चांगलं व्यवस्थितपणे आटलं गेलेलं आहे. चांगलं सगळं दूध आटलं की यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड आवडतं त्या आकारानुसार. इथे मी अर्धी वाटी साखर टाकली आहे आणि साखरसुद्धा यामध्ये चांगली व्यवस्थितपणे मिक्स करायची. आता तुम्ही स्टार्टिंगला पाहिलं असेल दूध टाकल्यानंतर या गाजराचा कलर पांढरा झाला होता आणि नंतर साखर टाकल्यानंतर याचा कलर परत व्यवस्थितपणे पहिल्यासारखा गाजरासारखा झाला आहे. तर तसंच असतं, गा दूध टाकल्यामुळे गाजराचा कलर पांढरा होतो आणि साखर टाकल्यामुळे परत गाजरासारखाच त्याला कलर यायला चालू होतो. साखरसुद्धा त्यामध्ये चांगली विरघळली की जे मगाशी आपण मिल्क पावडर, खोबरं, काजू बदाम मिक्सरला फिरून घेतलं ना ते यामध्ये घालून घ्यायचं. यामध्ये हे घातल्यामुळे ना याची चवसुद्धा छान येते आणि हे घट्टसर व्हायलासुद्धा मदत होते. तर बघा हे घातल्याच्या नंतर मिल्क पावडरच्या ना यामध्ये थोड्याशा गाठी होतात, त्यामुळे याला चमच्याच्या किंवा उलथन्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करायचं. आता यामध्ये आपल्याला नंतर एक चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे याला छान अशी शायनिंग येते. स्टार्टिंगला तुम्ही पाहिलं असेल ते मिश्रण किती पातळ होतं आणि आता किती कोरडं झालंय, तरी आपल्याला हे असंच पाहिजे. आता यात ना मी वेलची पावडर टाकून घेत आहे. मी ना साखर आणि वेलची थोडीशी मिक्सरला बारीक फिरून घेतली आणि तीच एका डब्बीमध्ये भरून ठेवली, म्हणजे केव्हाही आपल्याला एखादा गोड पदार्थ किंवा कुठल्याही पदार्थामध्ये ती पटकन घेऊन टाकता येते. तर बघा तुम्ही पाहू शकता किती एकदम व्यवस्थित असे कोरडं झालेले, कढईला कसलंही चिटकत नाही, म्हणजे ते कढईपासून सेपरेट होत आहे. म्हणजेच हे जे आहे ते परफेक्ट मिश्रण तयार झाले. आता ते परफेक्ट तयार झालं आहे का नाही हे ओळखण्यासाठी मी काय करायचं ते देखील तुम्हाला सांगते. तर बघा थोडंसं हातावर हे घ्यायचं आणि हातावर अशी याची गोळी होते का हे पाहायचं. तर बघा याची चांगली अशी व्यवस्थित गोळी तयार झाली, म्हणजेच हे मिश्रण एकदम व्यवस्थित अशी परफेक्ट तयार झाले. आता जी प्लेट घेतली होती ती मी एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलं आणि हा जो गाजराचा हलवा म्हणा किंवा ही जी गाजराची आपण वडी बनवणार आहोत ते जे मिश्रण आहे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. आता यापासून ना तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता. मी गाजराचे लाडू कसे बनवायचे याचीसुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती पण नसेल पाहिली तर एकदा नक्की जाऊन बघा. आज आपण गाजराची वडी म्हणजेच बर्फी बनवणार आहोत. तर बघा इथे सगळे व्यवस्थितपणे हा जो मिश्रण होतं ते चांगलं सेट करून घेतलं. त्यावर काजू, बदाम आणि पिस्ताचे बारीक काप टाकून घेतलेत. खायलाही छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. त्यामुळे काजू बदाम टाकून घेतल्याच्या नंतर त्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं टॅप केलं आणि आपल्याला ही पूर्णपणे आता रूम टेम्परेचरवर अशीच थंड करून घ्यायची आणि थंड झाल्याच्या नंतर एक तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची. म्हणजे ही जी वडी आहे ती चांगली सेट होते. अगोदर मी अशीच रूम टेम्परेचरवर म्हणजे वरतीच किचन काउंटरवर ठेवली होती. त्याला अगोदर एक तासासाठी वरती थंड करून घेतलं आणि नंतर एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं आणि बघा चांगली व्यवस्थितपणे सेट झाली. याच्या आता आपण वड्या पाडून घेणार आहोत. हे जे मिश्रणापासून तुम्ही डायरेक्ट याचे लाडू देखील बांधू शकता, म्हणजे वळू शकता पण आणि अशी वडी देखील करू शकता. मी लाडू याच्या अगोदर रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे ही वडीची रेसिपी आज ट्राय केली. तर बघा पाहू शकता एकदम अशी मस्त मार्केटपेक्षाही सुपर टेस्टी आपली गाजराची वडी बनवून तयार होते. गाजरापासून हलवा आणि आणखी दुसरे कुठले पदार्थ खाऊन ना कधी कधी कंटाळा येतो. ज्यांना गाजर हलवा आवडत नसेल तर त्यांनी एकदा अशी गाजर वडी खाऊन बघा. खरं सांगते, गाजर हलव्यापेक्षाही खायला खरंच खूप छान लागते आणि गाजर हलवा यापुढे फिका पडेल अशी आपली गाजर वडी बनवून तयार आहे. आतून सुद्धा एकदम अशी दाणेदार खुसखुशीत जिभेवर टाकताच विरघळणारी आपली गाजर वडी बनवून तयार आहे. या थंडीमध्ये तुम्ही गाजराची वडी एकदा नक्की नक्कीच ट्राय करून बघा. जाता जाता चॅनल एक लाईक सबस्क्राईब नक्कीच करा.